अरे शेरड्या स्वतः पडल्या भाऊ, शेरड्या सुद्धा काही खायला टाकलं नाही, काही कामा धामत हे पोट्टे सुद्धा नाही काही काम करीत नाही भाऊ. नसतं शाळेत पाळा आणा म्हणलं, घास आणा म्हणलं, काय अजून पत्त्या नाही. काय चाललंय का नाही यांचं? अरे पांडुरंगा पंढरनाथा सुनबाई,
काय बा?
दोन पाणी आण बाई.
आले.
आवड आलंय चौकून, पावसा पाण्याचा पाठी दिसतोय आता.
धरा पाणी.
काय चालू होतं?
काय नाही, आवरीत होते काम.
उरकलं का मग?
हा, आवरलंय.
आवरलंय का?
हा.
बरं. भाऊसाहेब कुठे गेला?
ते काय माहिती, गावात गेलेत वाटतं.
काय आज काही काम होतं का?
गावात. मला नाही सांगितलं त्यांनी.
नाही का?
नाही नाही.
अरे ते आश्रम आला की
नाही.
ते शेजारचा आपल्या पलीकडे माझा ना माझ्या बसला.
नाही नाही आले.
नाही आला का?
नाही.
मग जाऊ, त्याला वाटलं मी फोन केला त्याला, मी निघतोच म्हणलं गावातून, त्याचा पोरीचा सुपुरीचा कार्यक्रम आहे, मी जाऊन येतो तेवढं.
हम्म. हा का? बरं बरं, या मग जाऊन.
हा, आणि भाऊसाहेबला आला का त्याला तेवढं सांग मग.
हा. बरं बरं, सांगते.
त्याला म्हणा ते ट्रॅक्टर आला रे आज, ते कपाशी रान तयार करून घे म्हणा, या बळ लागले फिरायला बरं का, ध्यान करून सांग का.
हम्म. हा हा, चालतंय. हा हा, सांगते.
येऊ का मग?
हा, या.
ठीक आहे. काय रे कुठे आहे बमलं गावामध्ये?
काय नाही, गावात गेलतो.
काय गावात?
ते डेअरीवर गेलतो पगार पाहायला. ते म्हणे या या हप्त्यात नाही होणार म्हणे, पुढच्या हप्त्यात होईल म्हणे.
आणि मग इथून माग येतात ताबडतोब.
आणि मग काय मी काय तिथं काय गोटे खेळत होतो
अरे वाजले किती? साडेबारा वाजले.
मग त्या घडीला काय काम आहे? तेच काम आहे घडीला.
अरे घडीला काय काम, तुला काय काम? हेच गावात बोंबलं, इकडे बोंबलं, तिकडे बोंबलं.
अहो डेअरीवर पगार आणायला गेलतो, बोंबलत पुढे गेलो मी.
अरे मग ते शेळीचं दुख राहिलं, त्या डॉक्टर आणायचा.
आता डॉक्टरला फोन केले ते माझ्याकडून नाही येत, ते तुम्हीच फोन करा त्यांना.
अरे प्रत्येक ठिकाणी मीच पाहिजेत का? बाकीचे काम कोणा पाहिजे बाकी?
बाकीचे आता काही तुम्ही पाहिजे काही मी पाहिजे, दोन्ही कामं होऊन जाते आपले.
अरे काय मग तुला पडलं असलं तर पाहिजे मला, मला मला नाही वाटत तो तो असा अशा संसार होणार नाही मला. हा अरे भामटेवाणी काय ऐकत आहे ना, वहिना पुरतं बाकीचं पाय ना, कमल समोस कडे पाहू राहिला माझ्याकडं.
हो आता.
काय इथं घेत ते असं मूर्ख मूर्ख नाही पाहिलं कुठं.
म्हाताऱ्यानं मला ताण दिला मला.
साजरा साजरा मुकडा चंद्रवाणी खुललाय ग, राजा मधून बघतोय कसा ग जीव माझा भुललाय ग, राजा मधून बघतोय कसा ग जीव माझा भुललाय ग. नको राणी नको लाजू, आडुशाला उभे राहू का कोणी बघ.
अरे काय सकाळ लयच मूड मध्ये आहे.
अरे काय झालं गंगाराम?
हा हा
पाऊस येणार आहे, सरी पाडली, कपाशीचं बी आणलंय.
हा हा हा
आता मी म्हणलं आनंदाच्या भरात आबळ आलंय ना, जरा गार वारा सुटलाय म्हणून गाणं गुणगुणत होतो.
हा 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 असं आहे का?
हा,
अरे मला वाटलं म्हणलं काय चालू आहे काय काय नू.
तुला काय काय आला?
अरे घरी गेलो होतो वाल्या, तिथं त्या बायको चालू होत, आनंदाची दिवाळी घरी बोलू वनवारी, गाली देवी रांगोळी, गोविंद गोविंद.
हा,
इथे येऊन पाहतो सगळ्याच चाललंय. आज नवरा बायको लय मूडमध्ये आहे.
अरे मग असंच राहत, प्रपंच दोघाचा राहतो ना.
असं जा. हा आता काय करतो, माग्याला परपंच आजोर सोडून आता काय करतो तो हाय बा आता व्यवस्थित.
अरे मग आता असं आहे, तुला आता मी म्हणलो होतो वहिनी गेली तेव्हाच तुला म्हणलं दुसरं लग्न कर, पण तो केलं नाही.
हा नको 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 नको, माझी सुरण लेख माहित नाही तुला कशी लय माघारी.
अरे कुठं जाताला लागला होता तू?
नाही रे, पण नको वाटतंय, बरं वाटत नाही आता.
हा हा
हा अरे पण मला काय म्हणायचं, तुमचं तू तू इथं ते तिथं आणि पाहुणे लावले अजून कायच नाही. ते सुप्रत कार्यक्रम मी कधी आलो पळत.
अरे चार तारखेला आहे पुढच्या महिन्याच्या.
अरे आज चार तारीख आहे पुढच्या महिन्याच्या.
अरे पुढच्या महिन्याचे. हा
अरे बाप, मला वाटलं आजच आहे भाऊ.
अरे आज सुपारी काय होती तुला माहित नाही का?
काय जी?
अरे आज इलेक्शनची सुपारी होती ना, हा निवडणुकीच.
अरे हा ते निवडणुकीच. हा
तो डोक्यात तेच राहिलं आणि तू तेच करीत आला नाही का?
अरे नाही बाबा, मला फक्त त्या पोरी सुपारी आहे म्हणून मी धावत पळत आलो. बस चाल जाऊ दे आता घरी चाल, चहा पाणी पिऊ आणि मग आपण आपल्या माय माय मार्गाला जातो. मग मी हा मला लय उशीर झालाय, चाल.
असं म्हणता का? बरं चल चल मग. तुम्ही भावजाई वाट पाहत होती, तुमचा मित्राची आहे ना म्हणे.
हा चल. हा आज म्हण ना.
हा मग चल बरं, आले तर जाऊ घरी मग.
बर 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 चाल मग.
हा लय दिवस झाले तुम्ही गाठ भेटत नाही.
सकाळी इकडे पाऊस पण नाही का रे?
अरे इकडं लय पाऊस पाडा, इकडून चालू.
इकडं झालं का?
हा
सकाळी इकडे नांगरलं की मग?
नांगरलंय ना ते, तुला दिसायला काय मी काय नू.
अरे हे मध्ये राहिलं इकडे हे.
अरे चष्मा माझ्या डोळ्याला नाही का तू मला वाट.
अरे मला काय दिसायला कमी रे.
हा हा
अरे सका ए पण चाल जाऊ दे मध्ये. तू अजूनही मी तुमचं नवरा बायकोचा विचार आहे रे.
आणि मग असं विचारानच प्रपंच होतो.
हा
गाडीचे दोन्ही चाक बरोबर जर असले तर गाडी बरोबर चालते की नाही?
नाही रे, आरती जुनी म्हणे, चाकजोड चांगला तर साठ कुचक, साठ चांगलं तर चाकजोड कुचक, बैल चांगले तर गाडी खराब, आणि दोन्ही चांगले तर दटावणार मरेल, अशी गंमत झाली आता. माहितीच परिस्थिती झाली रे.
चला गड्या आता घरी. सोने ते आबाल तयार बसलो होतो हा?
काय? नाही.
अगं मायावर किती तापला ते.
काय आबाला असं म्हणतात काय तुम्ही?
आम्हाला असं म्हणतात म्हणजे
हा मग येऊ द्या आबाला, मी सांगतेच आबाला तुम्ही.
तुला चाबरी झाली का? हा
आणि तुम्ही बोलत तेव्हा मग
काय बोललो मी? तो महिना बी ते पाच लाख रुपये हुंड्याचं कबूल केलं, त्या हे केलं आपलं अंगठीचं, ते अजून दिलं नाही काय नाही, काय द्यायचं म्हणते आणखीन.
मग देतील ना मग देतील ना मग तुम्ही एवढं काय तापलात?
अहो, तापलं म्हणजे तिकडे ते म्हातार मायावर तापलं,
मग मग तुम्ही माझ्यावर ओरडता का?
मग तोयावर नाही तर कोणावर ओरडू? मामीवर जाऊन ओरडू का तिथं?
मग देईन ना, मी सांगते ना माझ्या आईला.
मग सांग ना, निघ मग, जाय ना, सांग ना
काय हो तुमचं असं?
काय हो काय.
मग जाते ना म्हणते, लगेच सांगणार आहेत का? सांगते ना मी.
मग लगेच सांगता येईल ना मला, आज आहे ना संध्याकाळ आलं पाहिजे ते.
हा सांगते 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 मी.
हा चल निघ मग.
हा जाईन मी, फोन लावते माझ्या आईला.
हा लाव फोन, लावते मी.
आता माझ्या आईलाच जाऊन सांगते, यांचं लय दरवेळेसच नाटक आहे ते. हॅलो, हाय अगं इथून तुमच्याकडे ना ती चैन आणि ते राहिलेली ना यांची. हा ते मला लयच ओरडू राहिलेत आत्ता. तू आहे ना आजच्या आज ये बरं इकडं. मी काय त्यांचे बोलणे नाही खाणार एवढे. हा पटकन ये तू आज, पहिली गाडी पकडून ये. हा ये पटकन. हम्म ठेवते मग.
तर जेवण बिवण करतो. बाई स्वयंपाक केला असेल. पाहुणे आली कोणतरी. बाई आले काय घरी आज? काय जबरदस्त झालं. अरे देवा, अरे देवा. ये बाई कधी आल्या?
आत्ताच आले.
आता झाल्या का?
हा.
सोनं पाणी बिन गेलं का?
हा दिलंय ना.
चहा बी केला का?
नाही केलं अजून, करायचंय.
कमून
करते ना.
काय झालं? तो तोंड येईल सोडून बिडून काय झालं?
काय नाही, त्याच्यामुळेच ती एवढी घाई घाई आली.
काय म्हणलं
जावायला बोलत येत ना लेकीला.
काय?
काय अंगठीच मागितली, अंगठीच दिली नाही.
हा
आले अंगठी घेऊन मग.
अहो, मला फोन करायचं येईन बाई, त्याला काय बळ लागत?
आता पोरीने एवढं गडबडीने फोन केल्यावर यावंच लागलं ना मग.
ते ते म्हणले आजच्या आज सांग मला किती.
तो काय फोन करायचा रे? ते काही म्हणते ना उद्या, त्याला काय भीक मागायला बळ लागत? हा
हा मला इथे क- किती पण मारले आणि ते त्यांनी.
अरे मग मला सांगायचं ना तो आम्हाला पाहुणा चौघ आहे, ते काय काही काम ना माझी.
हा तुम्ही होते का इथं तेव्हा?
अरे मग मला फोन करायचा, मला बोलून घे, मला सांगायचं ना तो.
हा कशाच?
एवढं मारले लेकराला, रडत होती ती फोन केला तर ते तवा.
अहो येईन बाई लई पकडायची. आपण आज तुम्हाला गोट वाजत नाही, आपण गेलो का नवरा बायकोला विचारण राहते ते. तुम्हाला काय सांगायचं?
पण आता विचाराने नवरा बायको राहतच असते, पण ती रडत होती ना, मग कुठं दम निघला, मला यावंच लागलं लवकर.
आपण मला काय माहित, मला सांगायचं ना तिना, मग मी मी केलं असतं काय असं नसेल ते.
तुम्ही काय केलं असतं? त्यांनी काय नसती मागितली का मग?
का
त्यांनी काय मागितली नसती का मग?
अरे मागितलं तर मग मला सांग,
तुमच्या समोर नव्हते मागत ते, पण मला म्हणतच होते ना.
मग मला सांगायचं, मला म्हणायचं मामा ते अशाच करते, मामा ते तशी तशी म्हणते, काय झाले?
हा तुम्हाला तरी किती वेळा सांगू?
बरं मग आता किती वेळा सांगू? मग पाहुणा चौघाला लिहिली तू माय म्हणी.
मग त्यांना सांगायचं ना तुमच्या पोराला तुम्ही.
बरं बरं आता कुठे गेलाय तू?
आता काय माहित, मला नाही सांगितलं कुठे गेलेत.
नाही हा तू लई झापी आहे माय लग्न अशी म्हणशील तू काही कामं नाव मला सांगायची, काही कामं नाव इकडे सांगते सांगू एक एक सांगितले का बाई येईन बाई, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका,
हम्म हम्म.
काय टेन्शन घेऊ नका, रडत होती म्हणलं टेन्शन नाही येणार तर काय येणार.
काय आणू नका, काय नका. अहो हा तुम्हाला टेन्शन आलं मला, मी म्हणणे तुम्हाला जीव आहे लेकर, त्याचा विषय नाही आहे, पण जाऊ द्या, मी मी ऍडजस्ट करतो, मी सांगतो त्याला, तुम्ही अजिबात येणार आणि काय करू नका अंगठी बिंगठी. काय
ती घेऊन आले अंगठी, काय आणू नका म्हणजे आता एवढं हाणलं म्हणलं अंगठी आणावंच लागली ना.
हा दे त्यांना त्यांची अंगठी.
चला आता तुम हा
हा
कुठे गेले जावाई?
काय शिन आणला बाया परत आता कुठे गेलाय कोणाला ठाऊक आता. आम्हाला मी फोन करून पाठ ठेवा.
हा बोलवा त्यांना, लय अंगठी पाहिजे होती. म्हणले लय इथे दिली नाही आई बापान तुझ्या.
हॅलो कुठे रे? अरे गावात काय बोंबलं घेऊन राहिला? बोंबलं घेऊन मग काय करू राहिलाय? मटेरियल घेऊन राहिला का? बर बर ये. काय रे ते घरी पाहुणे आली काही बोलला का रे सोनेल तू काही नाही? मग कस काय तिची बाय कस काय आली मग? तिला काय अंगठी बिंगठी माहिती होती तू? लाडा लाडा मांडला होता मग बरं अरे लाडा लाडा कुठं गेला भांडण बाहेर आली, कुठं चौ गेली आता ती पाहुणी घट्टी अंगठी घेऊन आली इकडं. ये लवकर, पावसाळा सुटलाय आता.
हा ये लवकर, येताना आंबे घेऊन ये, आमरस करून येईन बाईला. हा ये लवकर. आलाय तू आता, ते मटेरियल घ्यायला गेला असं वाटतं. आणि तुम्ही लई म्हणत नाही घ्या, तू बाई लई लावून सावून नको सांगायचं जाऊ.
हा म्हणजे त्यांनी केलंच तसं मला.
चालूच असतं सासुरातली किला केलं.
हा सासरवास एवढा नसतो.
आणि येईन बाई, तुम्ही एवढा जीव नाही लावायचा, तुमच्या एवढं कम द्यायची आता.
नाही जीव लावायचं नाही, पण आता एवढं हानमार केलं म्हणले उभ्या गाई लेकरू रडायला लागलं म्हणले हो दम निघन का तुम्ही सांगा.
आणि नाही ते आहे म्हणा, माईला फोन आल्यावर नाही मिळाला.
हा मग तिला एवढं सासरवास करायची काय गरज आहे? मागायची होती अंगठी तर मग सासऱ्याला फोन करायचा, मला फोन करायचा.
हा का असं आता तुम्ही मला सांगा, येईन बाई सासूरा को कोण आहे?
हा
सासूबाई घरात तुमची येईन बाई आहे का घरामध्ये?
नाही ना,
आणि मी तिला जाऊ बाई आतापर्यंत तुला लय माझं लेकी सारखं समजलं नाही.
हा तुम्ही सांभाळतात लेकी सारखंच.
तिला तिला तिच्या तोंडावर विचार, तिला चप्पल म्हणले चप्पल आणतो, साडी म्हणले साडी आणतो, काय जे लागेल ते आणतो मी तिला. मी जीव लावतो का नाही बाई?
हा तुम्ही लावतात जीव, पण ते नाही का कधी कधी सासरवास करीत.
आणि आपण मग आता नवरा बायकोच आहे, होता चालू राहतं, एवढं नाही का सांगायचं बाई.
नाही होतच असतंय, नवरा बायकोचं भांडण होतच असतंय, पण हाणायचं मारायचं.
हम्म.
हा बाबा.
काय नाही काय नाही. आला का?
हा
हा बरं झालं आलं भाऊ, तू चांगला दिवा लावला.
घाला आता अंगठी तुमची.
हा
काय अंगठी
हा कशाची अंगठी?
अरे तू यांना यांना काय सांगितलं होतं?
म्हणला अहो तिला काय म्हणलो होतं मी, तो महिना एक वर्ष झालं, मग पाच पाच लाख रुपये हुंडा म्हणले होते आणि एक अंगठी म्हणले होते.
त्या बायकोला काय बोललो तू? हा अरे त्यांच्या बाबांसाठी म्हणले होते, फक्त द्यायची बोली नव्हती केली त्यांनी मला, आमच्या आतल्या ठरलं होतं.
तुमच्या आतल्या आत ठरलं, मला तुम्ही बाहेर तर सांगितलं नाही आणि आतला सांगितलं नाही.
आता तुला मी तो बाब आहे, तू मला बाब आहे, तुला सांगायचं काय गरज पडली रे?
पण तुम्ही सांगायचं मग मला,
तुला काय सांगायची गरज मग तू सांग ना.
मग मी काय म्हणलो असतो तिला,
मी ना सतरा सांगितले तुला म्या घरामध्ये एक कोणाची इच्छा फ्रीज विचार असतं तर राहत असतं.
मग तुम्ही सांगितलंच नाही ना आबा.
सांगितलं नाही मग त्यांना मागची मागायला गेला का?
नाही हिला म्हणलो होतो मी त्यांना सांग म्हणून,
अरे मारली पोरगी तो हे बाहेर हात हिरे पिवळे गेले तिच्यावर मागणी तिच्या हातामध्ये.
मग आणली ती ना मला झोपर घेऊन राहिली, ते नाही तर नाही देणार नाही.
अरे लोक लेकरू कसं जीव लावायचं हे माहिती नाही तुला. अरे एक लेकरू भेटत नाही माहिती आहे तुला.
हा
मग मग ही गेल्यावर मग बाई आता भाकरी घेऊन खात, मला कोण नाही तुला कोण नाही.
तिला एवढं हाणूस तर आम्हालाच म्हणायचं ना, तिला एवढे हानमार करूस तर
जाय म्हणले लगेच, लगेच जाय म्हणले.
अहो मामी तुम्हाला फोन मला करायचा होता, ती म्हणे नाही नाही मीच करीन माझ्या मम्मीला फोन, मग कर म्हणलं.
तुम्ही म्हणले नाही का मला लगेच जाय म्हणून?
ती रडत होती ना एवढ्यानी, फोन फोन केला त्या टायमाला रडत होती ना,
मग आता तिला मग मारली एखादी झापड, काय अडचण आली तिला.
अरे एक झापड
हम्म
पण आता
मारले का ते हात सुजले तिच्यावर, हे तर
एखाद झापड.
त्या हातात बांगड्या नाही.
दिसते का एक बांगडी तर राहिली.
हा घराच्या बाहेर काढलं मला तुम्ही.
आबा तिला घरात जाऊन पडल्या असं बांगड्या.
हा घरात जाऊन
हा तिला हात बांगड्या पडल्या, तिला कटाळा आला तिला बांगड्याचा, तिला बांग तिला बांगड्या पडल्या का हातानं?
म्हणजे घरातून बाहेर काढले मला दोन तीन वेळा.
एक एक सांगायला लागला, हाताला बांगड्या पडल्या तिला. हा नाटक काय करतो रे?
अहो ती घरात गेलती.
आणि का बांगड्या पडल्या तिला हाताना, लोकांतल्या काय मारायला का वाटतं काय इथं भामतं तुझे.
म्हातारं कसं रे होत नाही तर.
आबा
काय
हम्म तसंच पाहिजे.
अंगठी
लावून नाही ती
हा मी देते का?
अंगठी घेऊन आलेली.
घाला तुमच्या अंगठी,
काय करायचं आता याच?
हे मला नाही काय त्याला त्या- त्याला द्या, मला नाही लागत अंगठी, मला मला काय घेणं नाही देत नाही.
लय पाहिजे होती.
ये
चाललो मी, मला नाही लागत अंगठी, तुम्हीच घाला ती अंगठी.
मला घालावं आबा लोक लोक करू नको, तुम्हाला गोडी सांगतो तुम्ही.
मग तुम्ही का म्हणजे करू राहिले
हा
ती अंगठी घ्या,
मला?
तू तू आबा तू सासू आबा तुमच्या तुमचं नाव आहे आणि तुम्ही तुमच्या त्या पद्धतीत बा पटलं हाय बाय नाही मी चाललो माझ्या लेकीकडे जातो, माझ्या तुमच्या शकतो नाही पण झालं तो तो बोलतो तुम्ही.
परत लेकीला सासरवास करू नका.
हा जा निघून, काय गरज नाही तुमची.
हा जा तो पाहतो बा. हा जा जा जा.
का मग आम्ही तुम्ही लगेच लगेच आले तुम्ही अंगठी घेऊन, मग आम्हाला फोन करायचा ना.
आले म्हणजे ती रडत होती, फोन केला त्या टायमाला तुम्ही घराच्या बाहेर हाकलून
मग पाहिजेच होती ना तुम्हाला अंगठी.
अरे पाहायची होती तर राग तर मग बोललो मी, मला म्हातारं तिकडं चिरकून बोललो म्हणून बोललो तुला.
द्यायला लागले.
बरे बोलले आता, मला नाही माहिती काही. घ्या आता अंगठी घाला.
जा मामीला दोन तीन दिवस थांबून दी, मी आहे ना आंबे आणतो, आमरस करू आज.
हम्म आता अंगठी केल्या बरं आहे आमरस.
हा अहो मग सासूबाई जेवून जाईन.
हम्म
हा
नको नको, आम आमरस नको न काय नको, जावं लागन घरी, शेरडा करडा येत.
अहो या एवढी बार थांबा आता, आजच्या दिवस का होत नाही, थांबा मी तर जाऊन येतो. आणतो बरं का आंबे आणतो. हा हा लगेच आलो मी.
हा या लवकर घेऊन. हम्म बरं आहे असं दिलं गेलं घेतलं तर गोड.